मुलांच्या जीवनाला आकार देणारा खरा देवमाणूस म्हणजे बाप असतो. वसंत हंकारे. अंकली येथे बाबाची कहाणी विषयावर व्याख्यान. जीवनात येणाऱ्या प्रत्येक संकटाला पहाडासारखा भिडून आपल्या लेकराला काहीच कमी न पडू देता असा देवमाणूस म्हणजे बाप असतो. मुलाच्या जीवनाला आकार देणारा खरा देवमाणूस म्हणजे बाप असतो, असे उद्गार सुप्रसिद्ध व्याख्याते वसंत हंकारे यांनी अंकली येथे काढले.
अंकली येथे रक्षाबंधन निमित्त मराठा मंडळाच्या वतीनं दमलेल्या बाबाची कहाणी बाप समजून घेताना या विषयावर मराठा सांस्कृतिक भवन येथे व्याख्यानात ते बोलत होते. यावेळी त्यांनी उपस्थित मुलामुलींना आई वडिलांना फसवणार नाही अशी शपथ घ्यायला लावली. वसंत हंकारे यांच्या प्रत्येक शब्दाने उपस्थितांच्या काळजाचा ठाव घेतला. त्यांच्या भावनिक भाषणातून अनेकांचे डोळे पाणावले. या कार्यक्रमास ग्रामपंचायत अध्यक्ष अजित उमराणे, वीरासिंह घोरपडे, परशुराम कोठीवाले, संगीता घोरपडे, मराठा मंडळाचे अध्यक्ष रावसाहेब माने यांची प्रमुख उपस्थिती लाभली. मराठा मंडळाच्या वतीनं व्याख्याते वसंत हंकारे यांचं स्वागत करण्यात आलं. मान्यवरांच्या उपस्थितीत व्याख्याते हंकारे यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमास परिसरातील युवक, युवती व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी मराठा मंडळाच्या कार्यकर्त्यांकडून विशेष प्रयत्न करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रमेश मनगुत्ते यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, अंकली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.